कविता केवळ नाही, माझं जगणं आहे. ही कविता केवळ नाही, माझं जगणं आहे. ज्ञानोबांच्या पसायदानासारखंच माझंही एक मागणं आहे, माझंही एक मागणं आहे. कविता वेगळ्या आशयाची सादर करतोय. उभ्या महाराष्ट्रात संमेलनांची अवस्था काय अवस्था संमेलनामध्ये चालू आहे ती मी कवितेत मांडलं आहे. आपलंच एक हा कार्यक्रम आहे तर इथला काय विषय नाही.
नाही, इथला असला तरी काय आमचा विषय नाही.
बघा, कवितेचं शीर्षक आहे वाटून पदं घ्यायची. वाटून पदं घ्यायची, आपण संमेलनं घ्यायची. वाटून पदं घ्यायची, आपण संमेलनं घ्यायची. म्या तुझी, म्या तुझी, तो माझी, मिळून गाणी गायची. म्या तुझी, तो माझी, मिळून गाणी गायची. वाटून पदं घ्यायची द्यायची, आपण संमेलन घ्यायची. एकदा तो अध्यक्ष, एकदा एकदा तो अध्यक्ष, एकदा मी अध्यक्ष. एकदा तो अध्यक्ष, एकदा मी अध्यक्ष. जागा कुणालाच नाही द्यायची, जागा कुणालाच नाही द्यायची. चार चौघातच खुर्ची फिरवायची, चार चौघातच खुर्ची फिरवायची. म्या तुझी तो माझी, मिळून गाणी गायची आणि वाटून पदं घ्यायची द्यायची, आपण संमेलन घ्यायचे. माईकवर आपलाच माणूस, स्टेजवर पण आपलाच. माईकवर आपला माणूस, स्टेजवर पण आपलाच. संधी नसते रोज गाड्या, रोज रोज ही संधी नसते गाड्या. गोष्ट साधी तुला कधी कळायची. आपली पाठ आपणच, आपली पाठ आपणच थोपटून थोपटून मारायची. म्या तुझी तो माझी, मिळून गाणी गायची, वाटून पद द्यायची, आपण संमेलन घ्यायचे. पत्रिका आपलीच पाहिजे, पत्रिका आपलीच पाहिजे, यादी आपलीच करायची. पत्रिका आपलीच पाहिजे, यादी आपलीच करायची. भाषणं आपली, मुलाखत आपली, भाषणं आपली, मुलाखत आपली, आपलीच बिनी पेरायची. भाषणं आपली, मुलाखत आपलीच, आपलीच बिनी पेरायची. वळवळ करणाऱ्याला नो एंट्री, वळवळ करणाऱ्याला नो एंट्री. खोडकी जिरवायची. म्या तुझी तो माझी, मिळून गाणी गायची, वाटून पद द्यायची, आपण संमेलन घ्यायचे. संमेलन कुणाचं पण असू दे, आपलीच मांडायची. संमेलन कुणाचं बी असू दे, कथा आपलीच मांडायची. आपल्या प्रश्नाचंच खळं करायचं आणि आपलीच भुसकाट काढायची.
संमेलन कुणाचं बी असू दे, कथा आपलीच मांडायची, आपल्याच प्रश्नाचं खळं करायचं आणि आपलीच भुसकाट कांडायची. बोलणाराचा आवाज बंद, बोलणाराचा आवाज बंद, डाळ शिजूच नाही द्यायची. म्या तुझी तो माझी मिळून गाणी गायची, वाटून पद द्यायची, आपण संमेलन घ्यायची. शेवटचं आहे बघा,
महत्वाचं आहे, शेवटचं लक्षात घ्या. हा,
ओळ राहील शेवटची. संमेलन कुणाचं बी असू दे, खंत आहे बघा, संमेलन कुणाचं बी असू दे, कथा आपलीच मांडायची, आपल्याच प्रश्नाचं खळं करायचं आणि आपलीच भुसकाट कांडायची. ही गत आहे संमेलनाची, ही गत आहे संमेलनाची. ही रीत कुठवर चालायची? आता वेळ आली बोलायची, आता वेळ आली बोलायची, आता वेळ आली बोलायची. धन्यवाद.